नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. अतनूर परिसरात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने पिकांचे झाले नुकसान, शेतकऱ्यांवर संकट. आंबा मिरची पिकांना अवकाळीचा फटका. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अवकाळीच्या ओलाव्यावर ज्वारी बहरली, चाऱ्याचा प्रश्न सुद्धा मिटला. परतूर तालुक्यात ज्वारी लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. निराधार लाभार्थ्यांचे थकीत अनुदान विविध बँकांकडे वर्ग. बदनापूर तहसील कार्यालयाकडून झाली शेतकऱ्यांना मदत. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. 1.75 वर्षानंतर शेतकरी प्रोत्साहन अनुदानापासून वंचित. बदनापूर तालुक्यातील 6421 शेतकरी योजनेत झाले पात्र. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना वैयक्तिक लाभाच्या योजना द्या. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये चौथ्या टप्प्यात मतदान होणार आहे. निवडणुकीची आचारसंहिता सुरू झालेली असून यामुळे शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या लाभांच्या योजना बंद करण्यात आल्या आहेत. तसेच या योजनेचा लाभ घ्यायचं म्हटलं तर अधिकारी आचारसंहितेचे कारण सांगून वेळ मारून येत आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दुष्काळात 13वा अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा तडाखा. आंब्यासह फळपिकांना फटका. झाडे उन्मळली तर घरांसह पिकांचे सुद्धा नुकसान झाले. जालना. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अवकाळीच्या ओलाव्यावर ज्वारी बहरली, चाऱ्याचा प्रश्न सुद्धा मिटला. परतूर तालुक्यातील ज्वारी लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सोयाबीन उत्पादकांना 75% मदतीची प्रतीक्षा. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सोयाबीन पिकाचा पीक विमा काढला होता. त्यानंतर नैसर्गिक आपत्तीमुळे उत्पादन मोठ्या प्रमाणात घटले व यामुळे नजरअंदाज आकडेवारीनुसार शेतकऱ्यांना सोयाबीनची 25% अग्रिम पीक विमा रक्कम मिळाली. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी.